क्रीडा महोत्सवाच्या पारितोषिक वितरण प्रसंगी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
सोन्याची सोन्याची झाली पहाट, शुभ स्वागतम स्वागत करीतो आज, शुभ स्वागतम स्वागत करीतो आज. सोन्याची सोन्याची झाली पहाट, सोन्याची सोन्याची झाली पहाट, शुभ स्वागतम स्वागत करीतो आज, शुभ स्वागतम स्वागत करीतो आज.
शिक्षण मंडळ कल्याण संचलित माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयाचा वार्षिक क्रीडा महोत्सव 2025-26 हा संपन्न झालेला आहे आणि याचं पारितोषिक वितरण कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे आदरणीय प्रमुख पाहुणे, विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक, उपस्थित पालक आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आजच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाच्या कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शुक्रवार आणि शुक्रवार दिनांक 11 आणि 12 डिसेंबर या दोन दिवसामध्ये पार पडलेल्या क्रीडा महोत्सव स्पर्धांमध्ये वैयक्तिक खेळात धावणे, उंच उडी, लांब उडी, थाळीफेक.
स्पर्धा तालुकास्तरीय माणगाव येथे संपन्न झाल्या. यात विविध खेळ प्रकारात 31 खेळाडू सहभागी झाले होते. यातील 6 खेळाडूंची जिल्हा पातळीवर निवड झाली. यातील 3 खेळाडू विराज संजय पवार 1500 मीटर धावणे, 3000 मीटर धावणे, कुमारी अंतरा काशीराम पवार क्रॉस कंट्री 3000 मीटर धावणे, कुमारी संस्कृती संतोष खराडे क्रॉस कंट्री 3000 मीटर धावणे यांनी विभाग स्तर मुंबई येथे रायगड जिल्ह्याचे नेतृत्व केले. या शैक्षणिक वर्षातील क्रीडा महोत्सव दिनांक 11 ते 12 डिसेंबर 2025 रोजी संपन्न झालेला आहे. या क्रीडा महोत्सवामध्ये मुले 65 व मुली 75 असे एकूण 140 खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धा अत्यंत खिलाडूवृत्तीने व उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाल्या. क्रीडा महोत्सव उद्घाटन कार्यक्रमास माननीय श्री अशोकजी पितांबर धारिया, उद्योजक माणगाव, वैशालीताई जाधव, सरपंच रातवड, माननीय श्री सतीशजी पवार, उपसरपंच रातवड हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे यांनी मार्गदर्शन करताना खेळाचे आपल्या जीवनातील महत्त्व समजवून देताना उत्तम खेळाडू होण्यासाठी सकारात्मक वाटचालीकडे गेले पाहिजे. जीवनात यशस्वी होण्यासाठी ध्येय, चिकाटी, जिद्द, सराव महत्त्वाचा असतो. विद्यालयाची प्रगती सर्व बाबतीत चांगली आहे. एक जबाबदार नागरिक होण्यासाठी चांगल्या सवयी आत्मसात केल्या पाहिजेत, असे सांगितले. उल्लेखनीय बाब म्हणजे सर्व क्रीडा स्पर्धामध्ये कोणाही खेळाडूस दुखापत न होता स्पर्धा पार पडल्या. क्रीडा महोत्सव संपन्न होण्यासाठी सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी वर्ग, विद्यार्थी संसद, माजी विद्यार्थी, पालकवर्ग व सन्माननीय मुख्याध्यापकांचे मार्गदर्शन, अनेक हितचिंतकांचे सहकार्य लाभले. या सर्वांचे क्रीडा विभाग ऋण व्यक्त करून क्रीडा अहवाल पूर्ण करीत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रीडा अहवाल हा वर्षभराचा आणि झालेल्या क्रीडा महोत्सवाचा एक वेगळ्या प्रकारचा आरसा असतो. मान्यवरांना आणि आपल्याला या क्रीडा अहवालातून नेमकेपणाने काय घडलं आणि विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने स्पर्धांमध्ये सहभाग घेतला या गोष्टी आपल्याला या निमित्ताने कळतात आणि म्हणून हा क्रीडा अहवाल अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी असतो.
सकाळ. तुमची शाळेत मगाशी सरांनी सांगितलं तसं मी दुसऱ्यांदा आलो. तुमचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग, आलेले पालक आणि तुम्ही सगळे, तुम्हाला सगळ्यांना पाहून मला खूप आनंद झाला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी मगाशी सरांनी सांगितलं की 4 वर्षापूर्वी मी आलो होतो आणि तेव्हा तुमचे जाधव सर, महादेव जाधव म्हणून मुख्याध्यापक होते आणि अशाच पारितोषिक वितरण समारंभासाठी आलो होतो. त्यावेळची जी शिस्त मुलांची आणि आजची पण जी काही शिस्त आहे ती अतिशय सुंदर, मनाला भावणारी, मनाला आवडणारी अशी शिस्त. त्यावेळी मी जाधव सरांना म्हटलं होतं की हे विद्यामंदिर आहे, पण मी याला महादेवाचं मंदिर म्हणेन, कारण त्यांचं नाव महादेव होतं. आणि त्या सरांनी या आपल्या शाळेसाठी मगाशी आपल्या मुख्याध्यापक सरांनी सुद्धा उल्लेख केला, त्यांचा खूप आदराने बोलले त्यांच्याविषयी. मला आनंद वाटला की त्यांनी खूप मेहनत घेऊन या शाळेसाठी, शाळेच्या प्रगतीसाठी चांगलं काम केलेलं आहे.
इथली आजची इमारत बघितली, त्यावेळी मी आलो होतो त्यावेळी इथे तुमची साधी शाळा होती. आता जो काही पहिला मजला चढवलेला आहे किंवा पक्कं बांधकाम केलेलं आहे, असं बांधकाम नव्हतं. एक अतिशय सुरेख इमारत तुम्हा सगळ्यांना शिक्षणासाठी इथे लाभलेली आहे. एक सुरेख वातावरण, चांगले शिक्षक, चांगला स्टाफ आपल्याला मिळणं विद्यार्थी म्हणून ही एक अतिशय दुर्मिळ आणि भाग्याची गोष्ट असते आणि त्याचा फायदा तुम्हाला सगळ्यांना उचलायचा आहे हे लक्षात ठेवा. आणखीन एक मी निरीक्षण इथे पाहिलं की इथे जवळजवळ मुलांइतकीच किंवा मुलांपेक्षा जास्त मुलींची संख्या आहे, बरोबर की नाही? आणि मगाशी क्रीडा स्पर्धांचा सहभाग घेतलेल्या मुलांचा आणि मुलींचा मी आकडा पाहिला, ऐकला, 65 मुलं आणि 75 मुली. खूप छान वाटलं. म्हणजे क्रीडा स्पर्धांमध्ये मुलींचा सहभागही तितकाच किंवा त्यापेक्षा मुलांपेक्षाही जास्त आहे, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. मुलांनो सावध व्हा. सावध व्हा म्हणजे स्पर्धा वाढवा, एवढंच त्याच्यातनं सांगायचं आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे चांगली शाळा, चांगला शिक्षक वर्ग मिळाल्यानंतर आपण त्याचा फायदा घ्यायचा म्हणजे काय घ्यायचं असतं, तर आयुष्यामध्ये आपल्याला काय पाहिजे ते ध्येय नीट समजावून घेणं, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेणं हे आपल्याला करायचं असतं. म्हणजे नेमके काय की आयुष्यात मला पुढे जाऊन काय करायचं आहे, काय साध्य करायचं आहे, हा विचार तुम्ही आत्ता तुमच्या या वयामध्ये केला पाहिजे. आणि नुसता विचार करून चालणार नाही, तर त्यासाठी काय करावं लागतं, तर तुम्ही जे काही ध्येय ठरवलेलं असेल, ज्याला आपण गोल म्हणतो, उद्दिष्ट म्हणतो, ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तुम्हाला त्या उद्दिष्टावरती लक्ष केंद्रित करावं लागतं, ज्याला आपण इंग्रजीमध्ये फोकस म्हणतो ना, फोकस, फोकस, ठीक आहे. आणि जर हे तुम्ही फोकस करू शकलात, तुम्ही त्या उद्दिष्टावरती तुम्ही लक्ष केंद्रित करू शकलात, तरच तुम्हाला तुमचं उद्दिष्ट साध्य करता येईल. मग हे उद्दिष्ट साध्य का करायचं?
हे लक्ष केंद्रित करून एवढं मेहनत करून हे का करायचं, त्याचंही कारण आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला जर पुढे, आता तुम्ही अजून लहान आहात, तुम्हाला अजून खऱ्या जीवनाला तुमची सुरुवात झालेली नाही आहे. खऱ्या जीवनामध्ये तुमच्या म्हणजे विद्यार्थी दशेतनं तुम्ही जेव्हा पुढे जाऊन काही मनुष्याची जी कर्तव्य असतात, रोजीरोटी कमावणं, काही उद्योगधंदा करणं, नोकरी करणं, अशा ज्या काही गोष्टी असतात, अशा गोष्टी करण्याची तयारी तुमची ही, त्याची मानसिकता ही तुमची आत्ता या वयापासून तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. त्याची तयारी आत्तापासून केली पाहिजे. कारण एक लक्षात घ्या, आपण कितीतरी नाही म्हटलं तरी चांगलं आयुष्य जगण्यासाठी आपल्याला पैशाची गरज असते. मनी is a power असं इंग्लिशमध्ये म्हणतात की नाही. पैसा असला की माणसाला त्याला जी काही सुख हवी असतात, म्हणजे आपलं कोणालाही वाटतं की आपल्याकडे गाडी असावी, बरोबर की नाही? वाटतं की नाही? का नाही वाटत? वाटतं. गाडी असावी, आपल्याकडे चांगलं घर असावं, बरोबर की नाही? म्हणजे तुम्ही जर व्यावसायिक असाल तर आपल्याकडे चांगलं ऑफिस पाहिजे. पण ह्या सगळ्या गोष्टी कशा येणार? जर तुम्ही तुमचं ध्येय लक्ष केंद्रित करून साध्य केलं तरच ते मिळेल. आता मी तुम्हाला माझं उदाहरण सांगू का? मी तुमच्यापेक्षाही लहान खेड्यातनं आलेला माणूस आहे. माझं आयुष्य इथे पेण म्हणून गाव आहे खरवलीच्या पुढे. इथे खरवली हायस्कूलला माझं 10वीपर्यंत शिक्षण झालं आणि तेव्हापासून मी 10वीनंतर बाहेर म्हणजे पुण्याला शिकायला गेलो, त्यानंतर वकील झालो. पण वकील होण्यामागचं एक उद्दिष्ट होतं माझं, ते माझं ध्येय होतं. तुमच्या वयाचं जेव्हा असताना मी जेव्हा माणगावला तालुक्याच्या ठिकाणी जायचो, त्यावेळी मी बघायचो एक माणूस असा छान सुटाबुटामध्ये आणि अशी बॅग हातात धरून मला दिसायचा. मी वडिलांना विचारायचो, हा कोण माणूस आहे? ते म्हणाले, ते वकील साहेब आहेत. तेव्हा ती जी छाप माझ्या मनावरती पडली होती, त्यावेळी मी ठरवलं होतं की आयुष्यात जाऊन आपल्याला वकील बनायचं आहे. त्यासाठी मी पुण्याला गेलो, पुण्यामध्ये शिक्षण घेतलं 7 वर्ष आणि नंतर वकील होऊन पनवेलला माझा व्यवसाय सुरू केला. हे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की फोकस, एखादं ध्येय, विशिष्ट ध्येय साध्य करण्याची जी आपली आत्मीयता असते, जी आपली तगमग असते, ती सोडायची नसते. आणि ते ध्येय साध्य केल्यानंतर तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आल्यानंतर तुम्ही काय करायचं असतं? चांगला माणूस बनणं. चांगला माणूस बनणं हे फार महत्त्वाचं असतं. पैसा सगळ्यांकडे येतो, पण पैसा कुठल्या मार्गाने येतो ते महत्त्वाचं असतं, बरोबर आहे की नाही? काही लोक चोरी करतात, माऱ्या करतात, मारामारी करतात, दरोडे घालतात, पैसे मिळवतात, पण त्या पैशाला काही अर्थ असतो का? नाही. ते लोक शेवटी कुठे जातात? जेलमध्ये जातात, बरोबर की नाही? म्हणजे पैसे बाहेर आणि माणूस जेलमध्ये, उपयोग काय? शून्य, बरोबर आहे? पण तोच जर पैसा तुम्ही जो काही उद्योगधंदा करत असणार, काय व्यवसाय करत असणार, त्यातून जर चांगल्या मार्गाने कमवला असेल तर तुम्ही त्याचा उपभोग घेऊ शकता, बरोबर की नाही? आणि नुसता पैसा तुमचा खिशात असून चालत नाही, त्याचा उपयोग कोणाला होईल? फक्त तुम्हालाच होईल. तो पैसा खिशातनं काढताही आला पाहिजे. कशासाठी? दुसऱ्यांसाठी. ती आपली एक सामाजिक बांधिलकी असते. लक्षात आलं? सामाजिक बांधिलकी म्हणजे काय, की आपण लहानपणापासून ज्या समाजामध्ये वाढलो, वागलो, मोठे झालो, त्या समाजाची काही ऋण आपल्याकडे असतात, आपल्यावरती असतात, नकळत झालेले असतात, कोणी आपल्याला कधी मदत केलेली असते, काही कारणाने मॉरल सपोर्ट केलेला असतो, बरोबर की नाही? तर अशा वेळी हे समाजाचं ऋण फेडण्याचं कामही आपल्यावरती असतं, आपली जबाबदारी असते ती, ते आपण पूर्ण करायचं असतं. तुमचं जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला सगळ्यांनी ज्या ज्या मुलांनी क्रीडा स्पर्धांमध्ये यश मिळवलेलं आहे, पारितोषिक मिळवलेले आहेत, त्या सगळ्यांचं इन ॲडव्हान्स अभिनंदन. आणि ही जी खेळाडू वृत्ती आहे तुमच्यामध्ये ही कायम ठेवा. याचं कारण तुम्हाला सांगतो, क्रीडा म्हटल्यानंतर त्याचा शरीराशी संबंध येतो, बरोबर आहे? अभ्यास म्हटला की मनाशी संबंध येतो. जसं आपण अभ्यास करून आपली मानसिक ताकद वाढवतो आणि भरपूर मार्क्स कमावतो, यश कमावतो, तसं क्रीडा स्पर्धांमध्ये भाग घेऊन किंवा क्रीडा करून आपण आपली शारीरिक ताकद वाढवत असतो. आणि नुसती मानसिक ताकद वाढवून उपयोगाचं नाही आहे. तुम्हाला भले 95% मार्क पडले दहावीला, पुढे जाऊन तुम्ही चांगले ग्रॅज्युएट झालात, त्याच्यातही 95% मिळाले, चांगलं करिअर झालं, पण जर तुम्ही विकलांग झालात, शारीरिक स्थिती नसेल तुमची काम करण्याची किंवा जगण्यासाठी आवश्यक असणारी, तर त्याचा काहीच उपयोग नाही. त्यासाठी तुम्ही मजबूत व्हायला पाहिजे शारीरिकदृष्ट्या सुद्धा. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी आजसुद्धा मी रोज जिमला जातो. जिम म्हणजे कळलं तुम्हाला? जिम म्हणजे काय? व्यायामशाळा. रोज सकाळी 1 तास मी स्वतःसाठी देतो, ठरवून देतो की नाही, मला चांगलं आयुष्य जर जगायचं असेल तर मी शारीरिकदृष्ट्या मी सुदृढ पाहिजे, बलवान पाहिजे. बलवान पाहिजे म्हणजे कुठे जाऊन मारामारी करण्यासाठी नाही, कशासाठी? आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगता यावं यासाठी. म्हणून मला क्रीडा स्पर्धांमध्ये यश मिळवणारे आणि यश नाही मिळालं समजा एखाद्याला नाही, तिसऱ्या नंबरपेक्षा पलीकडे गेले नाही तरी हरकत नाही, कारण त्यांनी निदान प्रयत्न केलेले असतात, ती क्रीडा केलेली असते. आपल्याला दिसताना फक्त 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर दिसतात, बरोबर आहे? एखादी धावण्याची स्पर्धा असते, त्याच्यामध्ये 10 लोक असतात, 15 लोक असतात, पण ती धावत असतात, सगळी धावतात, नंबर फक्त 1, 2, 3च असतात. पण याचा अर्थ 4च्या पुढे 10 किंवा 15 जी कोण असतात त्यांनी मेहनत केलेली असते, तर त्यांचाही मला आदर वाटतो, कारण ही उर्मी तुमच्यामध्ये असणंही महत्त्वाची. ह्या स्पर्धांमध्ये भाग न घेता नुसतं बाहेर बसून बघणाऱ्यांपेक्षा निदान जी पुढची जी 4 ते 15 लोक जी धावली आहेत, ज्यांना बक्षीस नाही मिळालं, तीही तितकीच महत्त्वाची आहे. तेव्हा पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि मला विशेषतः तुमच्या सरांचं सगळ्यांचं अभिनंदन करायचं आहे. खूप चांगली शिस्त तुम्हाला त्यांनी लावलेली आहे. तुम्ही ज्या पद्धतीने स्वागत केलं तेही मला अतिशय आवडलं. संगीतमय स्वागत होतं ते. आणि शिक्षणाचा जो काही दर्जा आहे, मगाशी मला सरांनी तुमच्या 10वीच्या निकालाविषयी माहिती दिली. अतिशय सुरेख, एकही विद्यार्थी नापास नाही. आणि जवळजवळ मला वाटतं 27, हां,
12. आणि 27 पैकी 24.
27 पैकी 24 डिस्टिंक्शनमध्ये येणं ही सोपी गोष्ट नाही आहे.
डिस्टिंक्शन.
त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन, तुमच्या सरांचं अभिनंदन आणि तुमच्या संस्था चालकांचं सुद्धा अभिनंदन. धन्यवाद.
2 दिवसाचा जोश कमी झालेला दिसतोय. नमस्कार. आज शैक्षणिक वर्ष 2025-26 च्या वार्षिक क्रीडा पारितोषिक वितरणासाठी उपस्थित असलेले आपल्याला लाभलेले मान्यवर ॲडव्होकेट मुंडे साहेब, पालकवर्ग, माझे सगळे सहकारी आणि विद्यार्थी मित्रांनो, खूप छान पद्धतीने तुम्ही 2 दिवस क्रीडा प्रकारामध्ये दमून थकून गेलेला मला वाटलं, का वाटलं ते थोड्या वेळाने मी सांगतो, पण त्याच्यापेक्षा जास्त जोश अशासाठी हवा की आज आपलं कौतुक होणार आहे या ठिकाणी. 2 दिवस तुम्ही जी काही मेहनत घेतली, अर्थात ती केवळ 2 दिवसाची नव्हती, त्यासाठी मागचे 15 दिवस 20 दिवस प्रत्येकाने ठरवून त्याच्यासाठी प्रयत्न केलेला होता. आणि त्याचं चीज म्हणजे मान्यवरांकडून पारितोषिक आणि पाठीवर शाबासकीची थाप, याचा अनुभव आज तुम्ही सगळेजण घेणार आहात. गेले 10 दिवस माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी आणि तुम्ही विद्यार्थी मित्रांनी काय मेहनत घेतली होती त्याचं यश मला मागच्या 2 दिवसामध्ये दिसलं. दुर्दैवानं ऑपरेशन झाल्यामुळे मी ते 10 दिवस नव्हतो, पण मला पूर्ण विश्वास होता की आमचे सहकारी आहेत ते कुठे काही कमी पडून देणार नाहीत आणि विद्यार्थी शिक्षकांनी सांगितलेला शब्द खाली पडू देणार नाहीत, त्याची प्रचिती आली. काल जरी मी नव्हतो तरी तुम्ही कुठे स्पर्धेला गेलाय, रस्त्यावर कसे धावलात, कोणी ट्रॅक ओलांडून जायचा प्रयत्न केला काय, इथं आल्यावर काय केलं, लांब उडी कशी मारली, याचं इत्यंभूत सगळं. म्हणजे महाभारतामध्ये संजय होता, माहिती आहे ना, तो सगळं सांगत होता. कुणाला कुणाला सांगत होता? दुर्योधनाच्या वडिलांना. कोण होता आंधळ? चुकीचा प्रश्न विचारला का मी? कौरवांचे पिता, ठीक आहे, कोणतरी होते, XYZ, ते खरोखर आंधळे होते. सुदैवानं मी आंधळा नाहीये, पण डोळ्यावर चष्मा होता आणि त्यामुळे ते जमत नव्हतं, पण त्याची इत्यंभूत पाहणी मग आमचा प्रदीप दादा आहे, गर्दे सर आहे, शेडगे सर आहे, त्यांच्याकडनं मिळत होती. मी मिस करत होतो, अरे यार मी असायला पाहिजे होतो, पण हरकत नाही, काही गोष्टी अशा असतात. त्यानंतर माझ्यासाठी कालचा उद्घाटनाचा अनुभवही नवीन होता आणि आजचाही अनुभव नवीन होता, कारण आज प्रमुख पाहुणे कोण आहेत तर वकील साहेब आहेत. वकील म्हटल्यावरती थोडंसं अंगावरती भीतीचा काटा येतो की नाही, कायद्याचं बोलणारा माणूस आहे, जाणवलं का कुठे? सरांनी जो उल्लेख केला की करिअर गायडन्स काय असेल, मार्गदर्शन काय असेल, ते त्यांच्या प्रत्येक शब्दातनं दिसत होतं. तुम्ही सगळेजण छान पद्धतीने ऐकत होतात, तुम्हाला काय करायचं आहे याचं मार्गदर्शन सरांनी खूप छान पद्धतीने दिलं. तेव्हा आम्हालाही वाटलं, अरे हे सर बोलणारा वक्ता किती चाणाक्ष असतो, तुम्ही ओळखतात की नाही मला माहिती नाही. तो धावतो 1500 3000 मीटर, त्याला कोणी नाही, जिल्ह्यात कोणी नाही हरवलं, आपण कुठे हरवणार त्याला, बरोबर ना? मग नको, तो 3000 धावतोय ना, मग मी धावत नाही. आणि तो एकटाच असता तर त्याला मजाही आली नसती आणि त्याला तो मिळणारा पहिला नंबर पण काही महत्त्वाचा वाटला नसता. तर खरं कौतुक कुणाचं आहे? प्रत्येक स्पर्धेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होणारा खेळाडू, जेव्हा 15-20 खेळाडू धावतात आणि त्यातनं जेव्हा 1, 2, 3 नंबर येतो तेव्हा त्यांना अरे आमच्या मेहनतीचं फळ आज आम्हाला मिळालं. त्याच्यापेक्षा जशी त्यांना या बक्षीसवाल्यांना प्रेरणा मिळते, त्याच्यापेक्षा जास्त जे अपयशी होतात, अपयश यशाची पहिली पायरी असं आपण म्हणतो, त्यांना शिकवण मिळते. अरे हा, आज धावताना मी चौथा आलोय, पाचवा आलोय का, पण थोडा माझा वेळ जास्त लागला किंवा माझी मेहनत थोडीशी कमी पडली, त्यातनं त्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे की हा पुढच्या वेळा आज चौथ्यावर 1 नंबरवर मी कसा जाईल असा प्रयत्न मी करेन. तेव्हा तुम्ही खेळाडू जे सगळे सहभागी झाला होता त्याच्याबद्दल सगळे एकदा आपण टाळ्या वाजवायचे आणि स्वतःला, आणि जेव्हा आपण स्वतःला शाबासकी देतो तेव्हा काय करतो? शाबास वाघ वाघ आहात ना सगळे, मग द्या शाबासकी स्वतःला. वा वा छान. तर तुम्ही सगळेजण उत्साहाने सहभागी झालात, त्यामुळे क्रीडा महोत्सव उत्स्फूर्तपणे पार पडला. 2 दिवस काय पुस्तक आपण उघडलेलं नाही, काही जणांनी तर 15 दिवस उघडलेलं नसेल, काही हरकत नाही. पण त्याच वेळेला रोज येऊन आमचे शिकवणारे शिक्षक हे भर उन्हामध्ये होते. खेळणं खूप मजेशीर असतं, पण त्या खेळण्याची पंचगिरी करणं किती अवघड असतं, तो अनुभव या माझ्या सगळ्या सहकार्यांनी 2 दिवस घेतला. पण तुमच्या यशामध्ये त्यांचं यश होतं, तुमच्या समाधानामध्ये त्यांचं समाधान होतं आणि म्हणूनच केवळ त्यांच्या सहकार्यानंच हे 2 दिवसाचे तुमचे जे सामने होते सगळे क्रीडा महोत्सव तो संपन्न झालेला आहे. त्यांच्यामुळेच तुम्ही यशस्वी झालेला आहात. त्यांनाही धन्यवाद देऊया एकदा टाळ्या वाजवून. तर थोडक्यात आपण सगळेजण एकत्र आलो की कुठलाही कार्यक्रम असेल, उत्सव असेल, तो यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. त्यावर आज आणखी एक गोष्ट मला जाणवली, आमचे काही पालक आहेत आज आवर्जून उपस्थित आहेत इथे, आमचे बघायला आपण नंतर करू. त्याच्यानंतर आमचे पालक संघाचे सदस्य येत आहेत, अमोलजी दिसत आहेत, आणखी आमच्या काही महिला पालक आहेत त्या या ठिकाणी दिसत आहेत. खूप चांगली गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही सगळेजण असे येता आणि हा पोरांचा एवढा मोठा सन्मानाचा प्रत्यक्ष अनुभव घेताना तुम्हाला समाधान निश्चित वाटेल, पण आमच्या पोरांचा ऊर अजून अभिमानाने भरून, अरे आज माझी मम्मी, आज माझे पप्पा होते. आणि ज्यांनी नाही आले ना त्यांनी घरी जाऊन ही अशी गोड तक्रार करा घरी गेल्यावर, का तू का नाही आली, मला नंबर मिळालेला होता. हरकत नाही, याच्या पुढे ही संख्या अशी वाढेल असा आपला प्रयत्न असेल. तर प्रत्येक अनुभवातनं काहीतरी आपण शिकतोय. आज वेगळा अनुभव तो मला खूप वाईट वाटलाय, तसलं परत असं होणार नाही याची सगळ्यांनी आपण काळजी घ्यायची आहे. धन्यवाद.
10,000 रुपये देणगी दिले शाळेच्या वतीने आणि संस्थेच्या वतीने.
माननीय वकील साहेबांचं आभार व्यक्त करतो. कार्यक्रमासाठी आलेले पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष श्री जाधव साहेब, डॉक्टर सुधीरजी खैरे साहेब, आरोग्यसेवक, सर्व पालकवर्ग, ग्रामस्थ, माजी विद्यार्थी आणि सर्व आजी विद्यार्थी, आपणा सर्वांचं आभार व्यक्त करतो.
चेहरा. अरे, मागे पण दिसणार आहे लगेच खाली. हा, जा सर मागे.
भारत माता की.